नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुलगाव शहरामध्ये, जे पुलगाव शहर पुलगाव कॉटन मिल यासाठी फेमस आहे, तसेच दारुगोळा भांडार यासाठी पण फेमस आहे. बघू शकता कॉटन मिल जी बंद पडलेली आहे. पुलगाव कॉटन मिलचा इतिहास बघायचा म्हणजे जवळपास 1890मध्ये ब्रिटिशांनी या ठिकाणी पुलगाव कॉटन मिल स्थापन केली होती आणि सध्याच्या घडीमध्ये ती बंद पडलेली आहे. 2003मध्ये पुलगाव कॉटन मिल बंद पडलेली आहे. जवळपास 2000 कुटुंब यावर संकटाची वेळ आली होती. तर पुलगाव शहर दारुगोळा भांडारसाठी पण खूप प्रसिद्ध आहे. या पुलगाव शहरात भारतभरातील लोक नोकरीसाठी येत असतात आणि पुलगाव शहरामधील रेल्वे स्टेशन पण खूप प्रसिद्ध आहे. जवळपास दिवसाला 10 ते 12 रेल्वे या ठिकाणी थांबतात. तर आपण आज पुलगाव शहरामध्ये वर्धा नदी बघायला जाणार आहोत. तर बघू शकता आपण पंचधारा रोडने आलेलो आहे. पंचधारा रोडने येता येता आपल्याला सिद्धिविनायक मंगल कार्यालय लागले, तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती लागलेली होती. आता आपण पोचलो आहे वर्धा नदीच्या पंचधारा मंदिरजवळ. तर बघू शकता या ठिकाणी आपण पंचधारा महादेव मंदिर समोरील मस्जिदमध्ये असलेलं वडाचं झाड या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत आता. तर या नदीच्या किनाऱ्यावर असलेलं खूप मोठं असं प्राचीन काळी महादेव मंदिर आहे. बघू शकता मंदिराच्या बाहेर असलेला परिसर, हिरवगार दृश्य आपल्या मनाला भोवते. तर एंट्री करताना खूप मोठं असं जवळपास 20 फुटी लोखंडी गेट आहे. यामधून आत गेलो असता आपल्याला महादेवाचं मंदिर दिसेल. बघू शकता मंदिराच्या आतील परिसर निसर्गरम्य, हिरवगार झाडं, यामध्ये असलेल्या कुंड्या, विहीर, झाडाचं केलेलं कंपाऊंड, खाली असलेलं गवत खूप छान असं मनाला भोवते. बघू शकता या मंदिराच्याच बाजूला आपल्याला या ठिकाणी विहीर पाहायला भेटेल, जी विहीर वर्षभरही पाणी आपल्याला देते. आता आपण आलो आहोत वर्धा नदीच्या किनाऱ्यावर. बघू शकता सध्याच्या वेळेस ही शूटिंग चालू आहे. हा जून महिना आहे. नदीला पूर यायचा आहे. सध्या थोड्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. तर बघू शकता संपूर्ण नदी आजूबाजूला पाण्याने वाहत आहे. आपण जी नदी बघत आहे या नदीचं नाव आहे वर्धा नदी.
वर्धा नदीची लांबी जवळपास 455 किलोमीटर आहे आपल्या भारतभरमध्ये. या नदीचा उगम मध्य प्रदेश राज्यात सातपुडा पर्वतामध्ये बैतूलजवळ मुलताई येथे होतो. हो, मुलताई या ठिकाणातून या नदीचा उगम होतो आणि ही दक्षिणेकडे वाहत जाते. ही नदी दक्षिणमुखी आहे. ही दक्षिणेकडे वाहत जाऊन आपल्या महाराष्ट्राच्या वर्धा जिल्ह्यात येते आणि वर्धा जिल्ह्यात उत्तर आणि पश्चिम सीमावरून वाहते. याचा अर्थ ही नदी वर्धा आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्याची सीमा तयार करते. पुढे ही वर्धा नदी वैनगंगाला जाऊन मिळते. वैनगंगाला मिळून ही प्राणहिता तयार करते आणि प्राणहिता ही नदी पुढे जाऊन आंध्र प्रदेश राज्यात जाऊन गोदावरीला मिळते. म्हणजे वर्धा ही नदी गोदावरी नदीची उपनदी आहे. तर बघू शकता या ठिकाणी संपूर्ण हिरवागार परिसर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बॅक होल्स बघू शकता. या नदीच्या वर बांधलेला रेल्वेचा उड्डाणपूल आहे. या ठिकाणी मुंबई नागपूर जाणाऱ्या रेल्वे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. सुंदर असं लोकेशन या नदीच्या आजूबाजूला आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी पंचधारा पॉईंट आहे. समोर आतमध्ये गेल्यावर त्या ठिकाणी डोहसारखा आकार असलेला विहिरीचं चित्र आपल्याला पाहायला मिळते आणि या विहिरीच्या चित्रामध्ये पाच मोठ्या मोठ्या धारा येऊन पडते, म्हणून त्याला पंचधारा असे नाव दिलेले आहे. बघू शकता या ठिकाणी खूप मोठे मोठे दगड आहे. या दगडावरून पूर आला की पाणी वाहते आणि या दगडाची झीज होऊन दगड हे चोपडे गार पडतात. सध्याच्या कंडिशनमध्ये नदीला कमी प्रमाणात पाणी असल्यामुळे पाण्याचा लोढा कमी आहे, पण गणपती बसेपर्यंत जवळपास या नदीला पूर येतोच. संपूर्ण वर्धा जिल्ह्याला पाणीचा साठा करणारी ही नद आहे. वर्धा ही नदी महाराष्ट्रात 455 किलोमीटर वाहत असून वर्धा, चंद्रपूर, नागपूर, अमरावती, यवतमाळ या जिल्ह्याच्या मधून वाहते आणि नदीच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो शेतीसाठी काळ्या मातीचा परिसर आहे. या ठिकाणी शेतीचं पीक कापूस, तूर, सोयाबीन मोठ्या प्रमाणात घेण्यात येते. तर अशा प्रकारे ही वर्धा नदी MPमधून बैतूल या जिल्ह्यातून मुक्ताई या ठिकाणाहून वाहून गोदावरी नदीला मिळते. अशा प्रकारे पुलगाव शहरातील ही नदी आपण आज बघितली आहे.